केआयटीमध्ये 2 दिवस झालेल्या स्मार्ट इंडिया हॅकेथॉन स्पर्धेतून विद्यार्थ्यांची चौकस आणि कुशाग्र बुद्धी दिसून आली. हेच विद्यार्थी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करतील, असा विश्वास केंद्र शासनाच्या इनोव्हेशन सेलचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभय जेरे यांनी व्यक्त केला. Kolhapur आतील केआयटी महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित स्मार्ट इंडिया हॅकेथॉन स्पर्धेचा गुरुवारी समारोप झाला. या स्पर्धेत देशभरातील 14 राज्यातून 200 विद्यार्थी सहभागी झाले होते. तसंच नामवंत शैक्षणिक तज्ज्ञांनी सुद्धा हजेरी लावली. एमआयसीटीईचे उपाध्यक्ष आणि केंद्र शासनाच्या इनोव्हेशन सेलचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभय जेरे यांच्या उपस्थितीत गुरुवारी या स्पर्धेचा समारोप झाला. हॅकेथॉनमधून विद्यार्थ्यांच्या चौकस आणि कुशाग्र बुद्धीचा प्रत्यय आला. सध्या सर्व क्षेत्रात वेगानं बदल होत आहेत, त्यामुळे केआयटी सारख्या संस्थांनी नवनवीन अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन अभय जेरे यांनी केलं. तर केआयटीचे संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेऊन या स्पर्धेमुळे विद्यार्थी नव्या युगाच्या प्रवाहात टिकून राहतील असं नमूद केलं. यावेळी उपेंद्र भाळवणीकर, साजिद हुदली, दीपक चौगुले, दीप्ती कुलकर्णी, प्रसाद दिवाण, अमर टिकोळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.